त्या लोकांना काय सल्ला द्यायचा किंवा मुलींना काय सल्ला द्यायचा हे मी डेली सोपच्या माध्यमातून डेफिनेटली सांगण्याचा शिवा म्हणून प्रयत्न करतच असते, की हे सांगण्याचा प्रयत्न आहे की जिथे अन्याय होतो, जिथे काही गोष्टी चुकीच्या घडतात, तिथे डेफिनेटली जाऊन आपलं आपलं एक मत दिलं पाहिजे, आपल्या गोष्टीने काहीतरी बदलू शकतं असं केलं पाहिजे, हे शिवा सांगते. नमस्कार, मी Purva Kaushik फडके आणि मराठी चित्रसृष्टीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तर पूर्वा, तुमचंही मनापासून स्वागत. तर सध्या आपली सिरियल खूप जोरात सुरू आहे, प्रेक्षकांचा प्रतिसादही खूप जोरात आहे. वटपौर्णिमानंतरचा सिरियलमध्ये एक ट्विस्ट आता ल- प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे, तर तो हा ट्विस्ट आहे तो या मालिकेचा पुढचा मेन इव्हेंट असणार आहे का वेगळा काही?
डेफिनेटली ट्विस्ट म्हणण्यापेक्षा ज्या काही गोष्टी घडत आहेत, ज्या काही गोष्टी शिवाच्या वाट्याला येतात तशी ती पुढे जाते. आणि आता खरं तर दहीहंडीचा मुद्दा आला, दहीहंडीचा सण आला आहे, आत्ता येईल दहीहंडी आणि त्यानिमित्ताने आम्ही आज शूट करतोय. आणि तुम्ही बघताय आज शिवा जुन्या वेशात आहे, साडी नेसलेली नाही आहे आणि तिने जीन्स पॅन्ट घातली आहे. सो ह्याच्यातच गंमत आहे, ह्याच्यातच नेमकं काय, कारण की सी शिवाला तर सीताईच्या गोष्टी खूप जास्त मनापासून फॉलो करायच्या आहेत, पण ते तिने कसं केलं, काय केलं, कशी काय दहीहंडीला आली, तिला तर दहीहंडीला जाऊ दिलं नाही दिलं, काय परमिशन घेऊन आली नाही आली, कोण घेऊन आलं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि ते सगळं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. सो मजा येते हे सगळं फॉलो करायला, काय काय घडणार आहे, स्वतःला पण काय होणार आहे त्याच्यात गंमत येते विचार करायला.
तर पुन्हा स्वतःला त्या जुन्या आउटफिटमध्ये पाहून आणि आता दहीहंडीचा उत्सवही सुरू होईल, तर त्यानिमित्ताने सेटवर काय मस्ती आणि धमाल सुरू आहे?
खरं तर खूप इंटरेस्टिंग आहे. माझी पाना गँग जी आहे आणि मी आहे, आम्ही खूप आता सलग सहा महिने काम करतो एकत्र. आणि कधी कधी असं होतं ना एक ॲक्टर म्हणून किंवा आपल्याला पण एक पर्सनल आयुष्यात पण आपले जुने कपडे कधी मिळाले तर ते घालायला वेगळी मजा येते. आणि तसंच आज माझं झालं आहे शिवाचं, की खूप दिवस आता को कोणाच्यासाठी तरी आपण साडी नेसतो, कोणासाठी तरी बदलण्याचा प्रयत्न करतो, त्यानंतर जेव्हा कोणीतरी असं काहीतरी करतं की आपल्याला जुने कपडे घालायला मिळतात, त्याच्यानंतरची ती फिलिंग आणि तो कोझीनेस ना खूप मनापासून आनंद देणार असतो. तसंच सेटवर झालं आहे, कारण की खूप सगळ्यांनी मला जुन्या वेशात बघून त्यांना जुनी शिवा आली, जुनी शिवा आली असं ऐकायला मिळते आणि आमची शिवा आली, आत्ता शिवा आपली वाटते असं वाटतंय. त्यामुळे मला पण तो उत्साह आहे की मला खरंच जेन्युअनली हे कपडे खूप आवडतात. खूप पूर्वा म्हणून जेन्युअनली मला ह्याच कपड्यात पूर्ण वेळ ठेवलं असतं तरी चाललं असतं. साडीमध्ये असं दाबून टाकलंय शिवाला.
तर जगाचा एक अलिखित नियम आहे की मुलीसाठी तिचे आयडल म्हणजे बाबा असतात आणि ते खरं आहे. पण आता याला एक नवीन वाट मिळाली, एक नवीन आयडल मुलींना आणि मुलांना सुद्धा मिळालाय की भेटलाय, तो म्हणजे शिवा. तर पहिल्यांदा जेव्हा तुम्हाला हे समजलं की हे जे कॅरेक्टर तुम्ही प्ले करणार आहेत, तर तेव्हा तुमच्या मनात काय फिलिंग आली?
खूप साऱ्या प्रयत्नानंतर हे खरं तर घडलेलं आहे. काहीच कोणाचं ठरलं नव्हतं, कधी ऑडिशन झालं, कशा खूप प्रयत्नानंतर हे झालं आहे. पण जेव्हा हे झालं तेव्हा खूप म्हणजे जेव्हा मी ऑडिशन दिलं तेव्हा खूप इच्छा होती की हे सगळं हे सगळं जुळून आलं आहे, तर ही एक गोष्ट आता जुळून यावी की माझं सिलेक्शन व्हावं. कारण की हा रोल त्या धाटणीचा आहे जशी मी आहे पूर्वा म्हणून ओरिजिनल. मी पण थोडीशी रावडी, मी पण थोडीशी टॉम्बॉईश कॅटेगरीमध्ये जाऊ शकते. तर आणि ज्या लोकांना ज्या लोकांनी मला हे दिलं त्यांच्यासाठी तर मी खूप ग्रेटफुल आहे, कारण की त्यांनी मला निवडलं. मजा तर आली तेव्हा, काय मी स्पीचलेस होते. मी खूप हे आपण करतो ना की आपण दोनशे टक्के दिले, आता समोरून पण दोनशे टक्के आले पाहिजेत. सो सेम तसं झालं की आपण आपलं काम हंड्रेड पर्सेंट केलं आणि त्यांनी पण त्यांचं काम हंड्रेड पर्सेंटनी करून तिथेच आम्ही एका समपवर आलो की ही तू आहेस आता. सो ती फिलिंग खूपच जास्त छान होती आणि मला जेन्युइनली लीड करायची खूप इच्छा होती, पण मला हे अजिबात माहीत नव्हतं की मला अशा प्रकारचं वेगळ्या धाटणीतलं काम मिळेल. सो तेही एक सोने पे सुहागा झालं की एक लीड तर मिळालंच, त्याच्यावर टायटल लीड मिळालं आणि अशा प्रकारे ती व्यक्ती आहे हे ऐकून मला छान वाटलं होतं.
तर सोशल मीडियावरच्या कमेंट सेक्शनमध्ये एक टॅगलाईन नेहमी आपल्याला पाहायला मिळते, एकच वादा शिवादादा.
हां हां हां
सो हे जेव्हा तुम्ही स्वतः वाचता किंवा तुमचे फॅमिली फ्रेंड्स वाचता, तर त्यांच्या रिॲक्शन आणि तुम्हाला काय म्हणजे मनातून एक प्रतिसाद, मोटिवेशन मिळतं?
हां. एक किस्सा आहे, म्हणजे आता हे मी काय करते मला नाही माहिती किती इन्फ्लुएन्स करते लोकांना. माझ्या मैत्रिणीचा, म्हणजे माझी मैत्रीण आहे, तिच्या मैत्रिणीचा मुलगा आहे, छोटू लहान मुलगा आहे, एक दोन अडीच वर्षाचा असेल, पण त्यांना बोलता येतं. सो ते सगळे आता आजी आजोबा घरी असल्यामुळे ते सगळे सिरियल्स बघतात. तर त्याच माझी एक टॅगलाईन आहे की हा नाही ही शिवा अशी. तर तो मुलगा असल्यामुळे त्याने पण काहीतरी काहीतरी झाल्यानंतर आई हा नाही ही बोल मला असं बोलला. तर ही हे इतकं गोड आहे, एक मुलगाच असं म्हणतो की मला हे म्हण, म्हणजे त्यांना किती क्या काय कितपत टक्क्यांमध्ये मी आवडते ह्याच्यातनं लहान मुलांचं हे दिसतं. तर मला हे खूप आवडतं, कारण की छोटी छोटी मुलं माझ्या डायलॉग आपले बोलून दाखवतात, काहीतरी करतात. सो ही खूप गमतीशीर गोष्ट आहे, मला खूप आवडली आहे.
तर शिवा सगळ्यांसाठी बहीणसुद्धा आहे आणि भाऊसुद्धा. तर स- यंदाच रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा झाला, तर शिवाने सेटवरती रक्षाबंधन आणि घरी रक्षाबंधन कसा साजरा केला?
येस. खरं तर रक्षाबंधनाला शिवा माहेरीच होती आणि जनरली कसं असतं, बहीण भा बांधते भावाला राखी, पण शिवाच्या आयुष्यात ते खूप उलटं आहे. तिचे भाऊ शिवाला राखी बांधतात आणि ही खूप युनिक गोष्ट आहे जी आत्ताच्या घडीला खूप लोकं असं करतात की बहिणीलाच राखी बांधून टाकतात. जे बहिणी बहिणी असतात, भाऊ बहीण असतात, तरी भाऊ कधी कधी बांधून टाकतो कारण की तू मोठी आहेस आणि तू सगळं करते. तशीच माझी पाना गँग आहे आणि ते ने ते दरवर्षी करतात. ह्या वर्षी मला करायचं होतं त्यांच्यासाठी, तरीही त्यांनी तेच केलं की नाही, आ, तुलाच राखी बांधणार कारण की तूच आमची रक्षा करते. सो ही इंटरेस्टिंग गोष्ट कधी पूर्वा म्हणून केली नसती आयुष्यात, जी शिवा म्हणून करायला मिळाली.
तर खऱ्या आयुष्यातील Purva Kaushik आणि मालिकेतील शिवा या दोघींना एक समान बांधणारी दोरी कोणती आहे का? का दोघींमध्ये वेगवेगळा फरक तुम्हाला जाणवला आहे?
अ, नाही, खरं तर एक गोष्ट खूप चांगली आहे, बंडखोर दोघीही आहेत. अ, मी शिवा एवढी नसली तरी पूर्वा म्हणून बंडखोरी वृत्ती आहे. अ, मला ज्या गोष्टी नाही पटत पूर्वा म्हणून त्या नाहीच पटत. त्या कितीही कोणीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी माझं एक मत असतं आणि अ, त्यानंतर माझ्या विचारांनी ते बदललं तर ठीक आहे, पण अ, तेच तसंच बंडखोरी वृत्ती दोघांमध्ये आणि त्या गोष्टीला आवाज उचलण्याची ताकद पण दोघांमध्ये आहे. सो ही एक गोष्ट मला वाटते.
तर जसं साऊथ इंडस्ट्रीमध्ये त्यांचे हिरो, त्यांच्या हिरोईन जसे एक लुक्स देतात, ते आयडल्स बनतात अनेकांचे. तर आता मराठी डेली सोपमध्ये सुद्धा त्या ताकदीचा एक कॅरेक्टर आता आलंय, तर ते कॅरेक्टर नक्की कसं आहे?
हां, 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 हां. अ, ब- ते आ- आलंय म्हणण्यापेक्षा असं म्हणतात, माझी स्टार्टिंगच साऊथ वाली अ, झोनला सुरू झाली होती आणि असं झालं तर कोणाला आवडणार नाही. आपली एक स्टाईल फेमस झाली अ, तर कोणाला आवडणार नाही. तर केसाला धक्का कपाळाला बुक्का ही स्टाईल फेमस होती आणि खूप लोकांना आवडते. माझी हेअरस्टाईल लोकांना आवडते जरी तो विग असला तरी. तर अ, ती खूप छान गोष्ट आहे आणि असं न होणं त्याला काहीच नाही बोलू शकत आणि मी खूप ओव्हरवेल्म्ड आहे यासाठी.
आपण कलाकार म्हणून जगतो तेव्हा आपल्याला वेगवेगळ्या कॅरेक्टर्सचे रोल्स आहेत ते करायला मिळतात आयुष्यामध्ये, बट हा लुक जो आहे तो तुम्हाला पर्सनली किती आवडतो?
हं. मला खूप आवडतो. साडीचा लुक जेन्युइनली मला नाही आवडत. अ, पण अ, शिवा सगळ्या गोष्टी अ, सोडून कोणासाठी तरी किंवा आपल्या प्रेमासाठी बदलण्याचा प्रयत्न करते, तर ते डेफिनेटली प्रत्येक मुलगी करते. पण मला हा लुक इतका आवडला. इवन दुसऱ्या सिरियलच्या लीड्सना पण माझा हा लुक इतका आवडतो. सो ते मला नेहमी म्हणतात, तुझं किती साधं सोपं सरळ आहे. मी येते मुलांसारखी रेडी होते आणि निघून जाते. मला मेकअपही फार हेवी नाही आहे. माझा मेकअप खूप डल, म्हणजे नॉर्मल मुलांचा जो बेस करतात तेवढाच असतो. सो ही खूप अ, मला आवडणारी गोष्ट होती, कारण की पूर्वा म्हणून मला खूप मेकअप, अ, खूप सारे साडी असलेलं, ड्रेस असलेलं, केसांची हेअरस्टाईल असलेलं आवडत नाही. आणि हेच मला ह्या सिरियलने दिलं आहे की तू तुझी तुझी राहा आणि तसंच आहे माझं कॅरेक्टर. मला इतकं आवडलेलं आहे.
एखादी भूमिका मिळण्यासाठी एक पॉइंट लागतो, जेव्हा कलाकार म्हणून आपण म्हणतो की आता हे कॅरेक्टर मला मिळालंय, तर ती मुमेंट कोणती?
अ, मी अ, बाईक चालवायला या ठिकाणीच शिकले. म्हणजे आर एक्स हंड्रेड, म्हणजे जनरली आजकाल मुली ब बुलेट चालवतात आणि बुलेट खूप हाईप करून टाकलं होतं बुलेट बुलेट बुलेटला. आणि त्याच दरम्यान शिवा ह्या मालिकेने असं दाखवलं की शिवा ही आर एक्स हंड्रेड चालवते, जी खूप ऑथेंटिक बाईक आहे, खूप काळापासून चालत आलेली. सो तेव्हाच मी खुश झाले होते की आर एक्स हंड्रेड आणि शिवा हे इतकं मिक्स झालं होतं कनेक्शन. आणि इथेच चालवत शिकल्यामुळे जेव्हा माझा पहिला सीन लागला, आर एक्स हंड्रेडवर शिवा बाईक घेऊन येते, त्या मुमेंटला डेफिनेटली वाटलं की हे काहीतरी वेगळं देऊन जाईल आपल्याला. सो ती ती मुमेंट आहे.
कोणत्याही नवीन पात्राची आपण भूमिका साकारतो तर त्यासोबत आत्मसात करतो त्याची भाषा, त्याचा लुक आणि त्याची एक विचारसरणी. तर या मालिकेत काम करत असताना तुम्ही कोणती भाषा आणि कोणती विचारसरणी ही स्वतः आत्मसात केली?
भाषेचं मला जेन्युइनली कधी कोणावर बंधन टाकलेलं आवडत नाही पूर्वा म्हणून, की भाषा भाषा आहे, बोलीभाषा ज्या पद्धतीने बोलली जाईल, जशी बोलली तशी वळते आपली मराठी भाषा. तर मा माणसाला इमोशन्स कळले तर भाषेला भाषेचं काही नाही, माणसाचे इमोशन्स कळायला पाहिजेत असं पूर्वाला वाटतं. आणि शिवाच्या बाबतीत पण तसंच आहे. शिवा बोलते अशी, पण तिची ती संस्कारी मुलगी आहे, तिला माहिती आहेत गोष्टी, काय करायचं काय नाही करायचं, कोण कोणाला काही लागलं आणि तिथे अन्याय होत असेल तर तिथे जाऊन कसं काय करायचं. सो हे खरं तर शिवाने मला दिलेलं आहे हा विचार की होत असेल अन्याय तर तो बघत नाही बसायचा, तिकडे जाऊन काहीतरी पाऊल उचलायचं, नाही तर तो बघू नको. म्हणजे तुम्हाला जर बदलता येत नसेल तर नुसतं बसून बोलायचं नाही, तिथे जाऊन बदलायचं, अदरवाईज काही नाही करायचं. हे हे शिवा डेफिनेटली अशी वागते तिच्या आयुष्यात. सो हे पूर्वाला दिलेलं शिवाने विचार आहे.
तर सध्या जगभरात जे सुरू आहे ते आपल्याला माहिती आहे आणि त्यानिमित्ताने अनेकांनी आंदोलन सुरू केले, योजना राबवतात ते. तर प्रत्येक फील्डमधून कुठून ना कुठून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी प्रयत्न सुरू आहे.
हो.
पण डेली सोप ही अशी एक ताकद आहे ज्याच्यामधून नकळत लोकांमध्ये लोकांमध्ये जे स्वातंत्र्याची भावना आहे ती उभारली जाते आणि त्याचं ताकदीचं काम हे शिवासुद्धा करते. तर कॉर्पोरेट, सोशल आणि एंटरटेनमेंट आणि इतर सगळे जे सेक्टर्स आहे तिथं काम करणाऱ्या प्रत्येक स्त्रीने कोणती काळजी घेतली पाहिजे?
कोणती काळजी घेतली पाहिजे म्हणण्या ते तर मी सांगतेच, पण डेली सोप हे असं माध्यम आहे की सगळ्या पद्धतीची लोकं डेली सोप बघतात आणि त्या पद्धतीच्या लोकांना अशा प्रकारचं कॅरेक्टर पोट्रे करणं ही माझ्यासाठी खूप मोठी आणि चॅलेंजिंग गोष्ट आहे की ही मुलगी अशी आहे हे प्रत्येकाला दाखवून देणं. उद्या उठून का टी टीका टिप्पणी होतेच की अरे असं काय हे आहे, तसं काय ते आहे, पण डेली सोप हे माध्यम इतकं घराघरात पोचतं आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीचं कॅरेक्टर आपण दाखवणं ही मला खूप आवडीची गोष्ट वाटते. आणि त्या लोकांना काय सल्ला द्यायचा किंवा मुलींना काय सल्ला द्यायचा हे मी डेली सोपच्या माध्यमातून डेफिनेटली सांगण्याचा शिवा म्हणून प्रयत्न करतच असते की असं नाही राहायचं. माझा प्रोमोच तो होता की ह्यांना हे नाही करायचं, मुलींची जागा अडवताना दाखवून द्यायचं की तुम्ही काय लायकीचे आहात. सो हा शिवाचा पहिला प्रोमो होता. तर हेच दाखवण्याचा प्रयत्न होता की तिथे मुलगा असो मुलगी, तिथे जर मुलगी चुकीची असेल तरीही मुलाला सपोर्ट घेऊन ती शिवा बोलेल, अदरवाईज मुलगा चुकीचा असेल तरीही शिवा देऊन शिवा ते करेल. हे सांगण्याचा प्रयत्न आहे की जिथे अन्याय होतो, जिथे काही गोष्टी चुकीच्या घडतात, तिथे डेफिनेटली जाऊन आपलं आपलं एक मत दिलं पाहिजे, आपल्या गोष्टीने काहीतरी बदलू शकतं असं केलं पाहिजे, हे शिवा सांगते.
तर प्रेक्षकांसाठी जाता जाता एक गोड निरोप.
गोड निरोप हाच असेल की जेन्युइनली मा आमच्या आजूबाजूला पण आत्ताच्या आजूबाजूला जे काही घडतंय ही खूप निगेटिव्हिटी आहे आणि त्या सगळ्याला त्या मुलीच्या बाजूने किंवा आत्ता इतक्या गोष्टी सुरू आहेत ना आजूबाजूला, तर त्या मुलीची काय अवस्था असेल किंवा त्यांच्या घरच्यांची काय अवस्था असेल मला आपण नाही इमॅजिन करू शकत. तर मी माझ्या पद्धतीने एवढं सांगू शकेन की मी माझ्या पद्धतीने जितकं जमेल शिवा म्हणून तितकं देण्याचा प्रयत्न डेफिनेटली करणार आणि ह्या माध्यमातून मी माझा बंडखोरीपणा दाखवून देणार आहे प्रत्येक ठिकाणच्या कॉर्पोरेट सेक्टर, एंटरटेनमेंट सेक्टर आणि सगळ्या सेक्टरच्या लोकांना की आपण ह्या पद्धतीने मी माझी बंडखोरी दाखवू शकते की अशा प्रकारचं काम चालू आहे. पण गोड सल्ला हाच की तुम्ही ज्या प्रकारे शिवावर प्रेम करताय तसंच प्रेम करत राहा. अजून शिवा तुम्हाला प्रेम देण्याचा, तुमच्या तुमच्यासाठी अजून मेहनत करण्याचा प्रयत्न करत राहील.